आंख बंद करके भरोसा करते हैं. पण हे शिबिर आहे, लढण्याचं शिबिर आहे, ही रुदाली नाही. का झालं, कसं काय झालं हे सांगत बसण्याचं कारण नाही, दोषारोप करण्याचं कारण नाही. कारण भारत आंबेंची एक फार महत्वाची कविता आहे जी अगदी चपकल बसते. रामकृष्ण ही आले गेले, त्यांच्या विन जग का ओसच पडले, राहील काय अंतराय, मी जाता राहील काय काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. त्यामुळे ते जनभर जे पळभर हाय हाय म्हणायचं होतं हे म्हणून झाले आणि आता लढण्याची तयारी करण्यासाठी, कंबर कसण्यासाठी आपण एकत्र झालो. मला परवा एकाने विचारलं, हे नेमकं का घडलं, कसं घडलं? म्हटलं थोडं इतिहासात डोकावून बघावं लागेल. इतिहासात जेव्हा आपण डोकावतो, साडेतीनशे वर्षांपूर्वी महाराष्ट्राचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पूर्ण होत नाही. साडेतीनशे वर्षांपूर्वीच्या इतिहासात जेव्हा आपण डोकावतो तेव्हा आदिलशाही होती, मुघलशाही होती, निजामशाही होती, भले भले मोठमोठे सरदार होते, पराक्रमी होते, वतनदार होते. तलवारीला प्रत्येकाच्या धार होती, मनगटाच्या प्रत्येकाच्या ताकद होती, पण माना मात्र मुघलशाही समोर, आदिलशाही समोर झुकलेल्या होत्या, कारण प्रत्येकाला आपली वतन वाचवायची होती. म्हणून जर तुम्ही शाह्यांमध्ये असलेलं सैन्य बघितलं तर प्रत्येक शाहीकडे असणारं सैन्य हे वतनदारांचं सैन्य होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे असणारे निष्ठावान मावळे होते. त्या निष्ठावान मावळ्यांसमोर बोलताना आज ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून पक्षाचे आभार मानतो. यातलंच एक उदाहरण आहे अफजल खानाच्या स्वारीचं. अफजल खान स्वराज्यावर चालून आला. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चालून आला, तुळजापूरच्या मंदिराला, अभिजित आबा, तुळजापूरच्या मंदिरावर अफजल खानानं आक्रमण केलं तेव्हा अफजल खानाच्या सैन्यात नाईकजी पांढरे होते, मंबाजी भोसले होते, बाजी घोरपडे होते, एक एक मातब्बर सरदार होते. जेव्हा अफजल खानानं घन उचलला तेव्हा या प्रत्येक सरदाराचं रक्त सळसळत होतं, प्रत्येकाचं मनगट शिवशिवत होतं, प्रत्येकाचा श्वास फुलला होता, पण बोलायची कोणालाच हिंमत झाली नाही, कारण पाठीवर वतनदारीची झूल पांघरली होती. इतिहास कशी पुनरावृत्ती करतो ते बघा. जेव्हा अफजल खानानं घन उचलला तेव्हा पाठीवर वतनदारीची झूल पांघरली होती, म्हणून एकालाही बोलायची हिंमत झाली नाही. इतिहासाची पुनरावृत्ती बघा. वेदांता फॉक्सकॉन गेला, डायमंड बोर्स गेला, पाणबुडीचा प्रकल्प गेला, महानंदाच्या बाबतीत हीच गोष्ट झाली, कांद्याची निर्यात बंदी झाली, पण महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याला मान वर करून केंद्राला विचारण्याची हिंमत झाली नाही, आमच्या ताटातलं का हिसकावून घेताय? कारण वतनदारीची झूल जी पांघ ही झूल आपल्याला जनतेपर्यंत न्यावी लागेल. कारण जर लाचारीनं मान झुकवली तर नजरेला नजर देण्याची हिंमत उरत नाही. अनेक जण माध्यमांमधून आपण ऐकतो, कुणीतरी सांगतं हिंदुत्वासाठी, कुणीतरी सांगतं विकासासाठी. प्रत्येकाचं आपापलं वर्जन आहे, प्रत्येकाचा आपापल्या वर्जनाचा आपण आदर करू. पण महाराष्ट्रासमोरचं जे उदाहरण आहे ते महाराष्ट्रातल्या तरुणांनी आधी लक्षात ठेवलं पाहिजे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे होते तेव्हा औरंगजेबाच्या मनात होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व पत्करलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना दख्खनची सुभेदारी देऊ. हा दख्खनचा जो सुभा होता, हा दख्खनचा सुभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या अडीच ते तीन पट होता. कितीतरी पटीनं ऐश्वर्य संपन्न होता, कितीतरी पटीनं आकारानं मोठा होता. संघर्षाची गरज नव्हती, मुघलांची तलवार मानेवर येणार नव्हती, ऐशो आरामाचं सुखाचं जीवन होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडलिकत्व पत्करलं नाही, त्यांनी तत्वांसाठी लढणं पत्करलं आणि म्हणून आज साडेतीनशे वर्षानंतर आपण नाव घेतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतो. आणि त्या वाटेनं आपण चाललो आहोत. मॅनेजमेंटमध्ये एक तत्व आहे स्वॉट अनालिसिस. जेव्हा आपण आपल्या संघटनेचं स्वॉट अनालिसिस करतो, हे थोडं बौद्धिक आहे पण हे गरजेचं आहे, कारण बौद्धिक शिबिरांचा मक्ता फक्त त्यांनीच घेतला अशी काही गरज नाही. पण स्वॉट अनालिसिस ज्यावेळी आपण करतो तेव्हा स्वॉटचा अर्थ आधी सांगतो. एस म्हणजे स्ट्रेंथ, आपली ताकद ओळखा. डब्ल्यू स्टँड फॉर वीकनेस, आपली कमकुवत बाजू ओळखा. ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटी, पहिला टी म्हणजे थ्रेट आणि शेवटचा टी म्हणजे टार्गेट. आता याच्यातली जर आपली स्ट्रेंथ बघितली तर आपली स्ट्रेंथ ही आहे की देशात पंचावन्न वर्ष मान्य असलेला ब्रँड, देशात पंचावन्न वर्ष ज्या माणसाच्या शब्दावर, ज्या माणसाच्या कर्तृत्वावर प्रत्येकानं पसंतीची मोहर उमटवली, त्या आदरणीय पवार साहेब आपल्या बरोबर आहेत. ही सगळ्यात मोठी ताकद आहे. पवार साहेबांच्या एकूण कार्यकर्तृत्वाविषयी अनेकांनी सांगितले, आपल्या प्रत्येकाला ठाऊक आहे. पण याबरोबरची दुसरी ताकद फार महत्वाची आहे, ही दुसरी स्ट्रेंथ आहे, ती म्हणजे ही लढाई आपण जे लढतो आहोत ती लढाई आपण तत्वांसाठी लढतो आहोत. ही लढाई आपण लढतो आहोत ती महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढतो आहोत. ही लढाई आपण लढतो आहोत ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतो आहोत. जेव्हा पाऊल टाकायचं असतं तेव्हा पाऊल टाकण्यामागचं कारण माहीत असणं गरजेचं असतं. आणि तुमच्या प्रत्येकामध्ये ही मोठी ताकद आहे की आपण लढाई का लढतो आहोत याचं तुमच्या प्रत्येकाकडे कारण आहे. दुसरे तर वीकनेस. वीकनेसमध्ये अनेक कार्यकर्ते खाजगीत सांगतील, हो आपली यंत्रणा कमी आहे. काही कार्यकर्ते सांगतील आपली आर्थिक क्षमता कमी आहे.
पण स्वॉट अनालिसिसमध्ये वीकनेसला आपली स्ट्रेंथ बनवायचं असतं. जर तुम्हाला वाटत असेल हो आपली आर्थिक क्षमता कमी आहे, तर त्यावेळी स्वतःला सांगा हो माझी आर्थिक क्षमता कमी आहे, याचाच नाण्याची दुसरी बाजू मला इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीला घाबरायची गरज नाहीये. जेव्हा तुम्हाला वाटतं माझी यंत्रणा कमी आहे, या नाण्याची दुसरी बाजू मला जे काही बोलायचंय ते मी ठामपणे स्वतंत्रपणे बोलू शकतो. आज देशाच्या संसदेत भारतीय जनता पक्षाचे तीनशे तीन खासदार आहेत. या तीनशे तीन खासदारांना शंभर टक्के घेतलेले निर्णय मान्य असतील असं तुम्हाला वाटतं का? फौजिया मॅम, वंदनाताई इथं बसलेल्या आहेत. खाजगीत खासदार आपल्याशी काय बोलतात हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण खाजगीत जे वाटतं ते सार्वजनिक बोलण्याचं स्वातंत्र्य नसणं ही त्यांच्याकडे यंत्रणा जरी मोठी दिसत असली तरी ती यंत्रणा स्वतंत्र नाही, पण तुम्ही मात्र पूर्णपणे स्वतंत्र आहात. त्यामुळे जरी यंत्रणा कमी वाटत असली तरी स्वतंत्र यंत्रणा ही कैक पटीनं मोठ्या असलेल्या यंत्रणेच्या ताकदीची असते. तिसरी गोष्ट ऑपॉर्च्युनिटी. काल जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, मागच्या रांगेत बसलेले अनेक जण पुढच्या रांगेत आले. जयंत पाटील साहेब आमच्या भाषेत सोपं सांगतो, पालखी वाहणाऱ्यांना आता पालखीत बसण्याची संधी चालून आली आणि आता आम्ही सोडणार नाही. त्यामुळे पालखी वाहणाऱ्यांना पालखीत बसण्याची जी संधी येते, वर्षानुवर्ष जातात, टाचा घासल्या जातात, चपला घासल्या जातात, पण ही संधी मिळत नाही. आता या संधीचं सोनं करणं तुमच्या प्रत्येकाच्या हातात आहे. नंतर येते थ्रेट, धोका काय? पराभव तर आपला होत नसतोय, कोणी काही बी बोलू दे, मार्जिन थोडंफार कमी होईल. व्यक्तिगत नाही, पक्षाचं बोलतोय, व्यक्तिगत नंतर येतो. मार्जिन थोडंफार कमी होईल असं जर वाटत असेल, ज्याच्या मनात भीती येईल त्यांनी फक्त एक स्वतःला सांगावं, पिंजऱ्यातल्या पोपटाकडे जाऊन जर बघितलं तर पिंजरा जरी सोन्याचा असला ना तरी सोन्याच्या पिंजऱ्यातल्या पोपटापेक्षा झाडाच्या फांदीवर गाणारा पोपट हा जास्त महत्वाचा ठरतो. आणि शेवटी राहतं ते टार्गेट. हे टार्गेट जे हे टार्गेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय नाही, हे टार्गेट व्यक्तिगत उमेदवाराचा विजय नाही, हे टार्गेट महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, हे टार्गेट महाराष्ट्राची अस्मिता आहे. कारण गेली वर्ष दोन वर्ष तुम्ही बघत असाल कुठल्याही निर्णयाविषयी महाराष्ट्र सरकार कधी बोलत नाही. मगाशी आमचा राहुल बहिरट पोटतिडकीने इथं बोलत होता, एक शेतकऱ्याचं पोरग एवढ्या पोटतिडकी शकतं तर या शेतकऱ्याची व्यथा माझ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माझ्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री का पोटतिडकीने दिल्लीला सांगू शकत नाहीत? हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. आणि म्हणून ही लढाई कुणाची वैयक्तिक नाही, ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. आणि या सगळ्या लढाईमध्ये माझ्या माता भगिनींची भूमिका फार महत्वाची आहे.
काल रोहिणीताई बोलत असताना रोहिणीताईंनी अनेक तुम्हाला आव्हानं केली, पण केवळ तुम्ही या देवानं तुम्हाला सगळ्यात मोठं वरदान दिले माता भगिनींनो. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीनही गोष्टींचा संगम हा केवळ माता भगिनींमध्ये असतो आणि याचा महाराष्ट्राला फार मोठा इतिहास आहे. मातृत्व असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं असावं, ज्या आईनं केवळ मुलगा वाढवला नाही तर त्या मुलाला सांगितलं तत्वांसाठी लढायला तयार राहा. हे मातृत्व तुमच्यात असलं पाहिजे. जे कर्तृत्व असावं ते क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांसारखं असावं आणि जे नेतृत्व असावं ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं. कारण माझी माता माऊली वाटली तर भाऊक हरणीसारखी वाटते, पण जेव्हा कुटुंबावर येतं ना दराडेताई तेव्हा चवताळलेल्या वाघिणीसारखी असते. ती जेव्हा शांत असते तेव्हा लक्ष्मी असते आणि जेव्हा भडकते तेव्हा ती दुर्गा होते. हे दुर्गेचं रूप तुम्हाला आता धारण करावं लागेल. मगाशी तुम्ही वैयक्तिक विषयी बोललात, मला अनेक पत्रकारांनी विचारलं काय नेमकं. आमचे अशोक बापू साक्षीदार आहेत. काही मोठ्या नेत्यांनी वक्तव्य केल्यानंतर भुसारा साहेब मी मतदारसंघात फिरत होतो आणि मतदारसंघात फिरत असताना एका लग्न सोहळ्यात एक माता माऊली भेटली. शेतात राबून खरबरीत झालेल्या हाताने चेहऱ्यावरून हात फिरवला, आलाबाला घेतली, मिठी मारली आणि मला म्हणली, राजा तू लढ, मी हाय संगतीला. सर्वसामान्य घरातला मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे, पण जेव्हा माता माऊल्यांचा आशीर्वाद असतो ना, समोर कुठलंही आव्हान आलं तरी त्याला घाबरायची गरज नसते. आणि हे माझ्या महिला भगिनींनी, संघटनेतल्या सगळ्या महिला भगिनींनी ही गोष्ट महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता माऊलीपर्यंत पोहोचवली पाहिजे. उंबरठ्याच्या आत असणाऱ्या माझ्या माता माऊलींना उंबरठ्याच्या बाहेर कर्तृत्वाची भरारी घेण्यासाठी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांनी जसं बळ दिलं त्या पद्धतीनं त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये आरक्षणाच्या दृष्टिकोनातून, संरक्षण क्षेत्र दलाच्या दृष्टिकोनातून जर बळ देणारं कोणी नेतृत्व असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि आता आता हे जे बळ दिलं त्याच्या कृतज्ञतेतून उतराई होण्याची वेळ आली आहे. हा संदेश माझ्या प्रत्येक माता भगिनीपर्यंत गेला पाहिजे. मग अशी आवटे सर ताईंविषयी बोलले, पण संसदेत काम करत असताना अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तिन्हीचा मिलाफ जेव्हा आमची हक्काची ताई संसदेत उभी राहते ना, तेव्हा हा मिलाफ बघतो. आणि केवळ तो संसदीय कामगिरी पुरता नाही, आज तुमच्याकडे आपल्याकडे एक असं नेतृत्व आहे कारण आता अनेकां लग्नाचा सगळ्यांचा सीझन सुरू आहे ना, अनेक लग्न आपण अटेंड करतो. पहाडासारखा जरी बाप असला तरी सुद्धा लेकीची पाठवणी करताना बापाच्या डोळ्यात पाणी आलेलं आपण बघतो. आणि त्याच पद्धतीनं माझ्या बापावर जर संकट आलं तर पदर खोचून रणरागिणीचा अवतार घेणारी लेक सुद्धा आपण बघतो. त्या लेकीचं प्रतिनिधित्व जेव्हा जेव्हा वडिलांवर संकट येईल तेव्हा तेव्हा मी ठामपणे उभी आहे. हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीला विश्वास जर कुणाकडून मिळत असेल तर तो आदरणीय सुप्रियाताईंकडून मिळतोय. मला आल्यानंतर विचारलं साहेब की आज भगवा कुर्ता घालून का आलाय? मला खरंच कळत नाही. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिराला भगव्या रंगाचा कुर्ता घालून आलो तर विचारणाऱ्याच्या पोटात नेमकं काय दुखलं मला कळलं नाही. पण त्याला प्रामाणिकपणे हेच सांगू इच्छितो की हा भगवा कुणाची मक्तेदारी नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे. हा हा बौद्ध भिक्खूंच्या चिवराचा भगवा आहे आणि हा माझ्या देशाच्या तिरंग्यातला भगवा आहे. आणि जेव्हा भगव्याचा विषय निघाला तेव्हा स्वाभाविक अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे, राम मंदिराची चर्चा सुरू आहे. राम मंदिराची चर्चा सुरू झाल्यानंतर अनेक जण त्याविषयी अनेक विधानं करतात आणि काही राजकीय पक्ष तर ही आमची मक्तेदारी असं म्हणतात. त्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, प्रभू श्रीरामचंद्र जेवढे तुमचे आहेत त्यापेक्षा जास्त आमचे आहेत. चार खांद्यावर जाताना आम्ही सुद्धा जय राम श्रीराम जय जय रामच म्हणतो. आणि दशक्रियेला जेव्हा कावळा शिवायची प्रथा असते ना, त्याला सुद्धा रामाचा उशापच कारणीभूत असतो. हे जेवढा श्रीराम तुमचा आहे तेवढाच आमचा आहे. पण पण आम्हाला जे प्रभू श्रीरामचंद्र शिकवलेत, आमच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत, हे आमच्या मंदिरात असलेले प्रभू श्रीरामचंद्र धनुष्यबाण ताणलेले नाहीत, ते आशीर्वादाचा हात उंचावलेले कुटुंब वत्सल सीतामाई लक्ष्मण आणि हनुमंतरायाबरोबर असलेले प्रभू श्रीरामचंद्र आहेत. आम्ही माणसाला माणूस भेटला की राम राम म्हणतो, राम राम म्हटल्याने माणूस जोडला जातो, राम राम म्हणून माणूस जोडणारा देश आम्हाला हवा आहे. आणि म्हणून प्रभू श्रीरामचंद्रांविषयी जेव्हा शिकवलं जातं आपल्याला देशमुख साहेब, तेव्हा काय शिकवलं जातं? एक वचनी, एक बाणी, एक पत्नी. तिसऱ्या विषयावर मी बोलणार नाही. खाजगीतल्या गोष्टी जाहीरपणे बोलू नयेत असा एक संकेत आहे, तेवढा आपण पाळू. पण एक बाणी एक वचनी हा जो आहे, म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांची आराधना करायची, प्रभू श्रीरामचंद्रांचं उदो उदो करायचा. प्रभू श्रीरामचंद्र उभ्या हिंदुस्थानाचे दैवत आहेत, पण प्रभू श्रीरामचंद्र एकवचनी होते. आधी वचन द्यायचं आणि नंतर चुनावी जुमला था असं म्हणणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील?
आमच्या प्रभू श्रीरामचंद्रांनी लंकेला जाऊन सीतामाईला सोडवून आणलं. स्त्री शीलाचं रक्षण करणारे प्रभू श्रीरामचंद्र होते. आमच्या महिला कुस्तीपटूंवर दिल्लीमध्ये काय परिस्थिती ओढवली ती पाहिली. आमच्या महिला कुस्तीपटूंना जर अश्रुपूर्ण नयनांनी कुस्तीलाच रामराम ठोकावा लागत असेल तर असं महिलांचं शोषण करणाऱ्यांना, आश्रय देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील? मग शावटे सरांनी सांगितलं, प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवास पत्करला. हा वनवास पत्करला तो पित्याचं वचन पूर्ण करण्यासाठी पत्करला. आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील हा महत्वाचा सवाल आहे. पाटील साहेब, मी नारायणगावचा, नारायणगाव आमची तमाशा पंढरी, महाराष्ट्राची लोकसंस्कृती. त्या दिवशी आमचे एक ताते आहेत नारायणगावला, वग लिहितात भन्नाट. या बातम्या यायला लागल्या, बातम्या यायला लागल्यानंतर ते आपले लिहित होते. मी भेटायला गेलो, रामराम झाला. रामराम झाल्यानंतर म्हटले, हे जे काय राजकारणाचं रामायण चाललंय ना, त्यांनी पेपर आपटला. म्हटलं तात्या जरा वग लिहिताना चूक झाली. काय? म्हटलं राजकारणाचं महाभारत चाललंय, रामायण कुठं? म्हणले अरे गप, तुला कळत नाही, रामायण चाललंय. म्हटलं तात्या आता कसं चाललंय रामायण तुम्ही सांगा. ते म्हणले मला सांग, सीता हरण झालं कुठं? म्हटलं जे वाचलंय ते दंडकारण्यात झालं. दंडकारण्य म्हणजे कुठं? म्हटलं महाराष्ट्रात झालं. म्हणजे हा महाराष्ट्रात झालं. म्हटलं आता खुलून सांगा. तर म्हटलं जेव्हा सीतामाईचं हरण झालं त्यावेळी कांचन मृग होता. कांचन मृगाच्या पाठी राम धावायला लागला. आता कांचन मृगाचं रुपडं बदललंय. कांचन मृगाला सोन्याचं कातडं नाही, त्याला पन्नास खोक्यांचं जाकीट घातलंय. आणि जसं कस्तुरी मृगाच्या बेंबीत कस्तुरी असतीये, त्या ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या कारवायांपासून अभयाची कस्तुरी त्या कांचन मृगाकडे. रामायणात सीतामाईचं हरण झालं होतं. आत्ताच्या कलियुगात म्हणजे महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि चिन्हाचं हरण होतंय. म्हटलं तात्या फक्त पक्ष आणि चिन्हाचं हरण होत नाही, माझ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचं हरण होतंय. पण म्हणे रामायणात झालं काय पुढं? प्रभू श्रीरामचंद्र लंकेला गेले. लंकेला जात असताना समुद्र कसा ओलांडायचा हे बघायचं होतं. प्रश्न सगळ्यांना पडला होता. सोबत वानर सेना होती. म्हटलं या वानर सेनेचं काय? तात्यांनी सांगितलं वानर सेना म्हणजे सगळ्यात साधी, त्यांच्याकडे हत्यारं नव्हती, शस्त्र नव्हती, समोर राक्षसांची सेना बलाढ्य होती, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, ती सुसज्ज होती. आणि एवढं सगळं असताना वानर सेनेकडे काहीच नव्हतं, ती सर्वसामान्य वाटत होती. म्हटलं वानर सेना म्हणजे कोण? म्हणजे एवढंही कळत नाही का? सर्वसामान्य असलेली जनता ती ठरवणार रावणाचा वध करायचा तो कसा करायचा.
पण समुद्र ओलांडायचा तर कसा ओलांडायचा? म्हणे रामायणामध्ये श्रीराम लिहिलं आणि दगड पाण्यावर तरंगले. सर्वसामान्य जनतेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि विषमतेच्या सागरावर सर्वसामान्य माणूस तरून गेला. आणि म्हटलं सगळ्यात शेवटचं राहिलं, या वानर सेनेचं मनोधैर्य वाढलं. त्या हनुमंतानं जेव्हा उड्डाण केलं तेव्हा वानर सेनेचं मनोधैर्य वाढलं. ते मनोधैर्य कसं वाढणार? तेव्हा तात्यांनी सांगितलं, सर्वसामान्य प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता जेव्हा कंबर कसून ताठ मानेनं लढायला उभा राहील, ती प्रत्येकाची हनुमान उडी असेल. ती उडी घेण्यासाठी फक्त तुम्हाला विनंती करतोय, कलियुगातलं सुद्धा रामायण बदलू शकेल. त्यानंतर अनेक पत्रकारांनी विचारलं, पण याचं निमंत्रण मिळालंय का? आपल्यापैकी अनेकांना प्रश्न विचारला असेल, निमंत्रण आलं का? राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलं का? म्हणलं राम मंदिर होतं ही आनंदाची गोष्ट आहे, त्याच्या निमंत्रणाची कशाला वाट बघायची? कारण संत शिरोमणी सावतामाळी महाराज हे अरणला राहायचे. अरण पंढरपूर पासून फार जवळ होतं. अरण पंढरपूर पासून फार जवळ होतं, तरी संत शिरोमणी सावता महाराज हे अरणला गेले नाहीत, तर त्यांच्या भक्तीमुळे, कारण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत कर्माला भक्ती मानणाऱ्या संत शिरोमणी सावतामाळी महाराजांना भेटायला पांडुरंग पंढरीवरून अरणला आले. जर हा आदर्श आपल्या समोर असेल तर कर्मामध्ये असणं हे जास्त महत्वाचं. आता आपण ऐकतोय अबकी बार चारसो पार, ऐकलं ना? हा ऐकलंय? काय वाटतं? अहो बोलू द्या, कार्यकर्त्यांचं मनोधैर्य थोडं तरी वाढवावं लागेल. हा अबकी बार चारसो पार हा जो काय आवाज दिला जातोय हा केवळ आणि केवळ त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी दिला जातोय, याची खूणगाठ मनाशी बांधा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा आपण जर विचार केला तर फक्त अडतीस टक्के मतं ही भारतीय जनता पक्षाकडे आहेत. किती? फक्त अडतीस टक्के मतं. आणि आता जी इंडिया आघाडी बनते, या इंडिया आघाडीकडे असणाऱ्या मतांची टक्केवारी आहे ती बासष्ट टक्के मतांची आहे. आणि बासष्ट टक्के अडतीस टक्क्यापेक्षा कधीही जास्त असतात. आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी ही परिस्थिती निर्माण केली जाते. देशात खालून सुरुवात करा. केरळमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, तामिळनाडूमध्ये त्यांचं सरकार आहे, तेलंगणामध्ये त्यांचं सरकार आहे, कर्नाटकात त्यांचं सरकार आहे, आंध्रमध्ये त्यांचं सरकार आहे. खालून सगळा सुपडा साफ झालाय आणि आता महाराष्ट्राची भूमिका फार महत्वाची आहे. आणि ही महाराष्ट्राची भूमिका घेत असताना एक अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. महाराष्ट्रातल्या सध्याच्या त्यांची एकूण मानसिकता आपण पाहिली म्हणजे कापसाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, तरुणांचे रोजगार पळवण्याचा विषय असेल, भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि नवीन मित्रमंडळ यांचे मिळून देशाच्या संसदेत एकोणचाळीस खासदार आहेत. किती? महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी यांचे मिळून खासदार किती? ही हा आकडा लक्षात ठेवा, किती? एकोणचाळीस खासदार आहेत. मागच्या दोन वर्षात या एकोणचाळीस खासदारांपैकी एकानी तरी महाराष्ट्राच्या प्रश्नाविषयी जर तोंड उघडलं असेल तर दाखवून द्या, वाटेल ती पैस हरू आपण. आणि म्हणून महाराष्ट्र हा विचार करतोय. दोन हजार एकोणीसला निवडून दिले, त्यातले एकोणचाळीस खासदार निवडून दिले. या एकोणचाळीस खासदारांपैकी महाराष्ट्राच्या प्रश्नाविषयी एकही जण जर तोंड उघडणार नसेल तर दोन हजार चोवीस ला यांना पाठवायचं कशाला? हा कळीचा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा घेतल्यानंतर या पुढच्या काळामध्ये सेनापती बापटांचं जे कविता आहे, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, का करावं लागणार आहे? हा गमतीने जेव्हा सांगतो एकोणचाळीस खासदार एकही वाक्य बोलत नाहीत, हा गमतीचा भाग जर सोडून दिला तर लोकशाहीमध्ये महाराष्ट्रासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्रातून निवडून गेलेले एकोणचाळीस खासदार जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी नाडला जातो, महाराष्ट्रातला उद्योगधंदा पळवला जातो, महाराष्ट्रातल्या तरुणाच्या नशिबी बेरोजगारी टाकली जाते, तेव्हा एकोणचाळीस खासदारांपैकी एकही जण अवाक्षर काढत नाही. ही शर्मेची बाब आहे. अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस खासदार. आणि ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जाग होणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, सेनापती बापटांनी सांगितलंय. महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार हा भारताचा. एवढी मोठी जबाबदारी आज तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर आहे.
आणि ही जबाबदारी घेऊन लढताना प्रत्येकाचा प्रश्न आहे. म्हणजे आमच्या अशोक बापूंसारखा शिलेदार असेल, महाराष्ट्र सरकार पाच पाच एनपीए मध्ये असणाऱ्या कारखान्यांना शेकडो कोटींचं कर्ज देतं, पण एनपीएत नसलेल्या आमच्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला केवळ संघर्षाची भूमिका घेतली म्हणून खड्यासारखं बाजूला केलं जातं. राजेश भैया टोपे असतील, बाळासाहेबजी पाटील असतील, जयंत पाटील साहेब असतील, भुसारा साहेब असतील, आमचे अभिजित आबा असतील, संदीप क्षीरसागर असतील, सगळे लढतायत. का लढतायत? कारण उद्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा हा इतिहास लिहित असताना तुम्ही मान झुकवून शरण जाणाऱ्यांच्या गर्दीत होतात की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या सैन्यात होतात, हे इतिहास तुमची नोंद करेल. आणि म्हणून तुम्हाला प्रत्येकाला विनंती करतो, एक हात वर करा, स्वतःच्या पाठीवर ठेवा आणि शाबासकी द्या. ही शाबासकी यासाठी की महाराष्ट्र जिंकायला जेव्हा औरंगजेब आला होता ना, तेव्हा त्या औरंगजेबाला काबूल ते बंगाल सल्तनत असलेल्या औरंगजेबाला महाराष्ट्र जिंकताना टाचा घासत इथं जीव सोडायला लागला होता. तो पराक्रम स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीचा होता. होय, स्वराज्य रक्षकच आजही म्हणण्याची ताकद आहे. आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येकाचं प्रत्येकाचं अभिनंदन एवढ्यासाठी केलं की जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा शेपूट घालून पळून जाणाऱ्यांच्या भेकडांच्या गर्दीत तुम्ही नाही, तर लढणाऱ्या वाघांच्या सेनेत तुम्ही सामील आहात. यासाठी तुमचं प्रत्येकाचं अभिनंदन. आणि जाता जाता समारोप करताना एवढंच सांगतो, ठणकावून सांगा, काय भ्यायची गरज नाही कोणाला. हाय काय गमवायचं तर? मला विचारलं सगळ्यांनी, अरे कशाला अंगावर घेतो? म्हटलं फार साधी गोष्ट आहे, ज्या भूमिका करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या करतो. जेव्हा माझी माता माऊली टीव्हीवर मालिका बघते ना, तेव्हा लेकराला सांगते, ते बघ ते त्याच्यात दूध पितात ना, तू पण दूध पी. माझी माता माऊली लेकराला सांगती, ते बघ टीव्हीवरचे संभाजी महाराज व्यायाम करतात ना, तू पण व्यायाम कर. जेव्हा प्रश्न आला बाजू कुठली निवडायची, तेव्हा स्वतःला प्रश्न विचारला, माझ्या माता माऊलीनं उत्तर काय द्यावं? माझी माता माऊली हे म्हणल, अरे ते बघ ते टीव्हीवर संभाजी महाराजांची भूमिका करतात, पण जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा स्वार्थासाठी मान खाली घालून गेले. हे मान्य नव्हतं म्हणून लढण्याची भूमिका घेतली. आणि म्हणून सांगतो, ठणकावून सांगा, गरीब असेन पण लाचार नाही, गरीब असेन पण लाचार नाही, स्वार्थासाठी निष्ठा विकणार नाही, सत्तेसाठी स्वाभिमान गहाण टाकणार नाही, लढता लढता मोडून पडेन पण तुमच्या दबावापुढे झुकणार नाही. सर्वसामान्य आहे, सर्वसामान्य आहे, पण छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. मी शिवशंभूंचा लढाऊ बाणा, प्राण गेले तरी सोडणार नाही, प्राण गेले तरी सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय.